नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी भोगीचा पवित्र दिवस आलेला आहे आणि हा दिवस मकर संक्रांतीच्या अगदी एक दिवस आधी साजरा केला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या काळाला संक्रांत असं म्हटलं जातं आणि मकर राशीत सूर्य प्रवेश करतो त्या संक्रांतीला विशेष महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा केवळ एक दिवसापुरता मर्यादित नसून bhogi, संक्रांत आणि किंक्रांत असे एकूण तीन दिवस हा सण साजरा केला जातो आणि त्यातील पहिला दिवस म्हणजे bhogi, जो नव्या शुभ काळाची सुरुवात मानला जातो. अशी श्रद्धा आहे की या संक्रांतीपासून आयुष्यात चांगले दिवस सुरू होतात, जुने वाईट भोग, अडचणी, त्रास हळूहळू दूर होऊ लागतात आणि जीवनात नव्या आशा निर्माण होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दारं उघडतात असंही म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य, दान, सेवा किंवा चांगली कृती ही इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरते. त्यामुळे अनेक लोक मकर संक्रांतीच्या काळात जास्तीत जास्त दान धर्म करतात. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूपच महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात, ज्या मन, शरीर आणि घरातील वातावरण सकारात्मक करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका अतिशय प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहे, जो भोगीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी केला तर विशेष परिणामकारक मानला जातो. या दिवशी तुम्ही एक वेळ भोगीची भाजी खाल्ली नाही तरी सुद्धा चालेल, पण एक गोष्ट नक्की करा आणि ती म्हणजे या खास झाडाला श्रद्धेने स्पर्श करा. असं म्हटलं जातं की या झाडाला स्पर्श केल्याने शत्रुत्व कमी होतो, विरोधक शांत होतात आणि जीवनातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होते आणि कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. तसेच घरातील इडापिडा, नजरदोष आणि सतत येणारे वाईट भोग हे कमी होऊ लागतात अशी श्रद्धा आहे. तर हे झाड कोणतं आहे, त्या झाडाला स्पर्श नेमका कोणत्या वेळी करायचा आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे आणि या उपायासाठी कोणतीही अडचण नाही, कोणताही खर्च नाही, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा फक्त एका खास झाडाला श्रद्धेने स्पर्श करायचा आहे. मकर संक्रांती या सणाची सुरुवात भोगीपासून होते आणि म्हणूनच भोगीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो.
कारण या दिवशी केलेले छोटेसे उपाय सुद्धा फार परिणाम देतात असं मानलं जातं. असं सांगितलं जातं की भोगीच्या दिवशी जर आपण श्रद्धेने काही प्रभावी उपाय केले तर आपल्या आयुष्यातील वाईट काळ, वाईट भोग आणि मागील जन्मांचे किंवा या जन्मातले अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल जाणवू लागतो. आपल्या शास्त्रांमध्ये काही झाडांना दैवी आणि चमत्कारी मानलं गेलं आहे, कारण एकीकडे विज्ञान आपल्याला सांगतं की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतींशिवाय शक्यच नाहीत आणि दुसरीकडे धर्मशास्त्रामध्ये असंही सांगितलं जातं की काही झाडांमध्ये दैवी शक्तीचा वास असतो. अशा झाडांची पूजा केली, त्यांना स्पर्श केला किंवा आदराने वागणूक दिली तर त्या झाडांमधली सकारात्मक ऊर्जा आपल्याला परिणाम करते आणि आपल्याला त्या दैवी शक्तींचा लाभ मिळतो. विशेष प्रसंगी आणि खास दिवशी या झाडांची पूजा किंवा स्पर्श केल्याने श्रीमंतीचे योग जुळून येतात, आर्थिक स्थिती सुधारते आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान टिकून राहते. तसेच ही झाडं जर आपल्या घराच्या आसपास असतील तर कोणतीही नकारात्मकता किंवा अशुभ शक्ती ही घरावर किंवा कुटुंबातील सदस्यांवर परिणाम करू शकत नाही असं मानलं जातं. भोगीच्या दिवशी जर आपण या झाडाला श्रद्धेने स्पर्श केला तर आपल्या जीवनातील वाईट भोग आणि नकारात्मक कर्म हे हळूहळू नष्ट होऊ लागतात. जर तुमच्या आयुष्यात असा एखादा शत्रू असेल जो तुम्हाला सतत त्रास देत असेल, अशी कधी उघडपणे कधी गुपचूप आणि ज्याचं नाव किंवा रूप तुम्हाला माहिती नसेल, पण तरीही तो तुमच्या प्रगतीत अडथळे आणत असेल, तुमच्यावर गुप्तपणे वार करत असेल किंवा तुमचं काम बिघडवत असेल, तर अशा प्रत्येक प्रकारच्या शत्रुपीडेपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. यासोबतच प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, लहान असो किंवा मोठी असो, आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्नही करत असतो, पण तरीही कधी कधी खूप कष्ट करून सुद्धा अपेक्षित यश मिळत नाही. अशा वेळी भोगीच्या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श केला आणि मनापासून प्रार्थना केली तर आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्याचा मार्ग खुला होतो असं मानलं जातं. इतकंच नाही तर या उपायामुळे घरातील आर्थिक अडचणी कमी होऊ लागतात, पैसा अडत नाही, खर्चावर नियंत्रण येतं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. तसेच घरातील सततची अस्वस्थता, इडापिडा, नजरदोष किंवा नकारात्मक वातावरण दूर होऊन घरात शांतता आणि सकारात्मकता निर्माण होते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी तेरा जानेवारीला मंगळवारी भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद तसेच तीळ टाकून स्नान करायचं आहे. असं स्नान केल्याने आपल्यामधील नकारात्मकता, वाईट भोग हे नष्ट होतात आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करणार आहे तेव्हा देवांना जे स्नान आपण घालणार आहे तर त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पांढरे तीळ टाकून देवांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. हळदी कुंकू आणि थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण केल्याने जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल हे घडून येत असतात. सूर्यदेवांची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते. आपल्या कुंडलीतले अनेक दोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवांना जल हे अवश्य अर्पण करा.
त्याचबरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यात थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला लाजाळूच्या झाडापाशी घेऊन जायचं आहे. लाजाळूचं झाड हे सर्वांनाच माहिती आहे, बऱ्याच जणांच्या घरामध्ये सुद्धा हे झाड लावलेलं बघायला मिळतं. तर या झाडाच्या पानांना स्पर्श केला, हात लावला की ती पानं आपोआप मिटतात. ती पानं एकमेकांना घट्ट पकडून ठेवतात आणि म्हणून त्याला लाजाळू असं म्हटलं जातं. आता या लाजाळूच्या झाडांमध्ये वरून खाली मिटणारी पानं आणि खालून वर मिटणारी पानं असा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यावरून लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असते. तर हे सर्व असलं तरी लाजाळूच्या झाडांमध्ये प्रचंड दैवी शक्ती असते. ज्या घरामध्ये लाजाळूचं झाड असतं तिथे कधीच अशुभ शक्तीही प्रवेश करत नाही. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचं पान, लाजाळूचं झाड हे अत्यंत शुभ मानलं जातं. लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला या भोगीच्या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एकदा स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे. त्यानंतर हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ते पान आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहे तेव्हा तुमच्या मनातील इच्छा तुम्ही व्यक्त करायची आहे आणि या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के पूर्ण होते असं मानलं जातं. आता जर तुमच्या घरी लाजाळूचं झाड नसेल तर शेजाऱ्यांच्या घरी असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमच्या घरीच हे झाड असेल तर तिथेच तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. आता या भोगीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करण्याला जास्त धार्मिक महत्त्व आहे, कारण bhogi या सणाच्या दिवशी जास्तीत जास्त तिळाला महत्त्व दिलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि तीळ हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून या दिवशी आपल्याला एका तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षाजवळ जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि या झाडाला हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसूनच आपल्याला एकशे आठ वेळेला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छाही आपल्याला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगीच्या दिवशी या दोन झाडांची पूजा करून हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल लाजाळूचं किंवा बेलाचं तर त्या झाडाची तुम्ही पूजा केली तरीही चालेल आणि जर दोन्ही झाडं असतील तर या दोन्ही झाडांची पूजा तुम्हाला या दिवशी भोगीच्या दिवशी करायची आहे.
त्यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रूचा त्रास नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.